नमस्कार, मी ज्योती. आज आपण पाहणार आहोत जवसाची चटणी. जवस हे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे आहे. जवस खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते, तसेच त्वचा चमकदार आणि निरोगी राहते, केस गळती थांबते, हाडे मजबूत होतात. त्याच्यामुळे जवसाचा जेवणात समावेश असायला हवा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य: जवस, जिरे, लसूण, मीठ, लाल तिखट आणि कढीपत्ता. सुरुवातीला गॅसवर तवा किंवा कढई ठेवून जवस चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं. जवस भाजताना घाई करायची नाही. मीडियम फ्लेमवर जवस चांगलं खुरपूस भाजून घ्यायचं. जवस आपलं खुरपूस भाजलं असेल तर त्याच्या बिया अशा तव्यावर उडतात. जसे की आपण तीळ भाजल्यानंतर सुद्धा तीळ भाजले असतील तर ते सुद्धा असेच उडतात. अशा प्रकारे जवस आता चांगलं खुरपूस भाजल्या गेलेलं आहे. जवस आपलं चांगलं भाजलेलं असेल तर बोटाने सुद्धा दाण्याला दाबून बघितलं तर असं बारीक होतं. चला तर मग आता जवस एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, तसेच लसूण, जिरे, मीठ आणि लाल तिखट टाकायचं. मग मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवताना जास्त बारीक पण काढायचं नाही आणि जास्त जाडं पण काढायचं नाही, असं मीडियम काढून घ्यायचं. हे पहा, तुम्हाला चमच्याने दाखवते कसं काढायचं ते. ही चटणी आपण महिना ते 1.5 महिना हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवू शकतो. अशा प्रकारे आपली जवसाची खमंग चटणी तयार झालेली आहे. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.